S P N news, आवाज नाशिकचा.
मी त्याला काढलं नाही इथून. तुम्हाला मी काय सांगितलं? तुम्हाला
तुम्हाला माहिती का इथं कार्यालय, इथं तुमचं काम होतं.
मी मी अंबड पोलीस स्टेशनला इथेच राहिलोय. माझं नाव दिलीप शामराव महाजन आहे. सांगा तुम्हाला काय करायचं.
एवढे वेळा का तुम्ही कमेंटवर जाऊ? आलं का लक्षात?
हो, मी तेच तो आल्यानंतर मी तिथे आलोय.
तुम्ही तुम्ही राज्य शासनाचे कर्मचारी एवढं कमेंटवर जाऊ नका तुम्ही.
मी कुठे नाही म्हणतोय. मी कुठे नाही म्हणतोय दादा.
मग तुम्ही लगेच सांगता मी आम- माझे आम्ही प्रॉपर आहे, आम्हाला आमचं माहिती काय ते.
तुम्ही नाव विचारलं, मी तुम्हाला नाव
ते नका सांगू तुम्ही आम्हाला. प्रॉपर आहे. आम्ही काही काही
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशकात महायुतीच्या प्रचार रॅलीत हाय व्होल्टेज ड्रामा. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना भिडले माजी नगरसेवक मुकेश शहाणे, पोलिसांत गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे, काल दिनांक तेरा मे रोजी महायुतीची प्रचार रॅली महाविकास आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ आली आणि दोन्ही बाजूने घोषणांची आतिषबाजी झाल्याचे बघावयास मिळाले. पन्नास खोके एकदम ओकेला उत्तर देत भाजपचे माजी नगरसेवक थेट जनसंपर्क कार्यालयात घुसले आणि वातावरण चांगलेच तापले. दरम्यान मुकेश शहाणे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याच्या फिर्यादीवरून श्री मुकेश शहाणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्ह्यांमध्ये चांगलेच राजकीय वातावरण तापू लागले आहे. मुख्यमंत्र्यांपासून गृहमंत्री चित्रा वाघ, गिरीश महाजन, बावनकुळे, संजय राऊत, सुषमा अंधारे, रोहित पवार, बानगुडे पाटील आदींचे दौरे चांगलेच वाढू लागले आहेत. सभा व प्रचार रॅलीच्या माध्यमातून सत्ताधारी व विरोधकांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगताना बघायला मिळत आहे. दरम्यान सोमवारी सिडकोत महायुतीच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली ठाकरे गटाचे नाशिक लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उत्तम नगर येथील कार्यालयाजवळ पोहोचली. ज्यावेळी तिथे उपस्थित महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी हातात मशाली घेऊन शंभर खोके एकदम ओकेच्या घोषणा देत महायुतीच्या उमेदवारांना दाखवत खुन्नस दिली. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी प्रचार रॅलीवरून खाली उतरत थेट महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयात धाव घेत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी रमेश उघडे यांच्या हातातील मशाल खाली पडली आणि वातावरण चांगलेच तापले. दरम्यान पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. याबाबत शिवसेनेचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर, विलास शिंदे आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
ठिकाणी मुकेश शहाणे या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली.
पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही तुमची एफ आय आर नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही एफ आय आर नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे. हातात घेणं कोणालाही न परवडणार आहे. एखाद्याला असं वाटत असेल मी कायदा घेतला म्हणून खूप तीर मारला, असं होत नाही. सामाजिक जीवनामध्ये काम करणारा मनुष्य अशा पद्धतीने वागत नाही. जनतेने निश्चितपणाने ठरवलेलं आहे की अशा लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याचं निश्चित झालेलं आहे.
एफ I R दाखल.
आम्ही त्यांना सांगितलं की एफ आय आर दाखल केलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, तो उधळून लावलेला आहे. कालच मी माझ्या देवलालीच्या भाषणामध्ये बोललो की माझ्यावर सुद्धा हल्ला होण्याची शक्यता आहे. तर माझ्यावर न होता आता कार्य शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, पण तो आज उधळून लावला आहे. कार्यालयात येऊन C C T V footage ते पोलिसांना सादर केलेलं आहे आणि निश्चितपणाने पोलीस त्याची गंभीरपणाने दखल घेतील आणि निवडणूक शांततेने होईल या निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे काम करतील असं बसवा.
राजकीय जे काही प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी मुळात अशा पद्धतीने वर्तणूक करणं हे काही शोभनीय नाही. गेल्या पंचेचाळीस दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहे आणि अशी परिस्थिती कुठेही झालेली नाही. दोन्ही उमेदवार असतील किंवा जे जे उमेदवार असतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार प्रसार करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं ते कर्तव्य आहे. असं होत असताना आज अचानक ही घटना घडली आणि ही घटना घडत असताना याला कोणी अभय देते का या घटनेला? आणि इथंच ही घटना का व्हावी? ज्या ठिकाणी आमचं शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचं प्रचार कार्यालय आहे त्या प्रचार कार्यालयामध्ये जाऊन समोरच्या रॅलीमधला उमेदवाराचा व्यक्ती किंवा एक लोकप्रतिनिधी जाऊन अशा पद्धतीने जर कृत्य करत असेल तर ते मशाल जाऊन त्या ठिकाणी एक आमचं चिन्ह आहे, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे, ते चिन्ह तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि मुळात आम्ही कायद्याला आणि सुव्यवस्था धरून चालणारी माणसं आहोत. आपण बघितलं असेल आणि संपूर्ण मतदारसंघ बघतो, नागरिक बघताय, मतदारही बघताय की आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि संजयजी राऊत साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि कायद्याला स्मरून काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. कायद्याचं तंतोतंत पालन आम्ही सर्वजण करतो आहोत. आणि असं असताना जर जे काही सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी हे कृत्य केलेले आहे ते कितपत योग्य आहे? आणि म्हणून कायदा आहे, सुव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी अबाधित राहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन ही एफ I R या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे. आम्ही कायद्याचे पाईक आहोत, परंतु हे सगळं होत असताना निवडणुका ह्या चार पाच दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे. आम्हाला कुठलंही असं यापूर्वीसुद्धा अशा दोन तीन घटना ह्याच व्यक्तीकडनं झाल्या, तरी पण आम्ही काही याचा उद्रेक व्हायला नको म्हणून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला. परंतु हा संयम आम्हीच एक ठेवतोय, परंतु पोलीस जे काही आता प्रशासन आहे त्यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की संयम ठेवण्याची जबाबदारी आमच्या एकट्याचीच आहे का, आणि त्या पद्धतीने एफ I R या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतील आम्हाला अशी शंभर टक्के खात्री आहे.
कार्यकर शिवसेनेच्या कार्यकर्ता अस्वस्थ झालाय.
शिवसैनिक या ठिकाणी चिडलेला आहे, ते अस्वस्थ झालेले आहे. आपण बघितलं या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक या ठिकाणी जमा होत आहे, परंतु आम्हाला कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही. आम्ही पहिले मी पहिलेच सांगितलं या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे आणि लोक आचारसंहितेचा या ठिकाणी पालन व्हावं, आचारसंहितेचं पवित्र पालन, पवित्र आचारसंहिता आहे तिचं पालन झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतोय. असं असताना कुठेतरी आम्हाला हुसकावण्याचं काम करताय, आम्हाला चिथवणे करण्याचं काम करताय आणि हे थांबलं पाहिजे. यापूर्वी आम्ही दोन घटना ज्या घडल्या त्या निदर्शनास आणून दिल्या, त्याचे पुरावे तसे दिलेले आहेत आणि भविष्यात असं होऊ नये याची सुद्धा जबाबदारी आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना सांगितलेली आहे.
आज रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार गोडसे यांच्या प्रचार रॅलीमध्ये आज त्यांची प्रचार रॅली होती, ती तिथून मुंबई नाक्याच्या हद्दीतून निघाली होती. ती अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पवननगर, उत्तमनगर, शुभम पार्क मार्गे माऊली लॉन्स अशी जात असताना शुभम पार्क येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रकाश वाजे यांच्या प्रचार कार्यालयासमोरून जात होती. तेव्हा प्रचार कार्यालयासमोरून जात असताना अचानकपणे उमेदवार पुढे निघून गेल्यानंतर मुकेश शहाणे हे पाठीमागे येऊन त्यांनी तिथे प्रचार कार्यालयाच्या समोर उभे असलेल्या कार्यकर्त्यांची बाचाबाची केली आणि त्याच्या हातातून म मशाल घेऊन खाली टाकली आणि शिवीगाळी केली. बाबत त्यांचे कार्यकर्ते श्री भूषण रमेश भामरे वय बत्तीस वर्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत.
या घटनेमुळे नाशिक शहरात महाविकास आघाडी व महायुतीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील पाच दिवसात आणखी बरेच काही बघायला मिळणार हे या घटनेवरून स्पष्ट होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.